श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, तुम्हा सर्वांना माझा भावपूर्ण नमस्कार. आज मी स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाची कथा सांगणार आहे. आज ही कथा जो कोणी ऐकेल तो खरंच भाग्यवान ठरेल. आता ह्या क्षणी हा व्हिडिओ जर तुमच्यासमोर आला असेल तर आवर्जून पहा. उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबाभवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वामी प्रकट दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इसवी सन 1856च्या सुमारास स्वामी समर्थ अक्कलकोटास आले. ते मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा अक्कलकोटी नगरीत आले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. तो दिवस चैत्रशुद्ध द्वितीया शके 1778 रविवार दिनांक 6/4/1856 हा होता. दत्तात्रयाचे अवतार असलेले अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा 10 एप्रिल 2024 बुधवारी रोजी प्रकट दिन आहे. प्रकट पूर्वपटिका. इसवी सन 1459च्या सुमारास श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरात निर्गुण पादुका स्थापना केल्या व त्यानंतर शैलयात्रेचे निमित्त साधून ते कर्दळीवनात अदृश्य झाले. ह्या कर्दळीवनात सुमारे 300 वर्षे महाराजांनी कठोर तपश्चर्या केली. ह्या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ निर्माण केले. एके दिवशी उद्धव नावाचा लाकूडतोड्या त्याच कर्दळीवनात लाकडे तोडीत होता. लाकडे तोडीत असताना त्याच्या हातातून कुऱ्हाड निसटली व ती वारुळावर पडली. उद्धवाचे निमित्त साधून स्वामी महाराजांना पुन्हा भक्ताच्या कल्याणासाठी प्रकट व्हायचेच होते. कुऱ्हाड वारुळावर पडता क्षणी त्यातून रक्ताची धार उडाली. रक्ताच्या धारा वाहू लागल्या व क्षणातच दिव्य प्रकाश पडून उद्धवासमोर एक अजानुबाहू तेजस्वी मूर्ती प्रकट झाली. तेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज होत असे मानले जाते. आपल्या हातून या महापुरुषाला जखम झाली या विचाराने उद्धवाला दुःखही झाले व भयही वाटू लागले. पण भक्तासाठी माताच असलेल्या महाराजांनी उद्धवाचा अभय व आशीर्वाद देऊन गंगातीरी प्रयाण केले.
गंगातीरावर भ्रमण करता करता ते कलकत्त्यास गेले व तेथे त्यांनी महाकाली मातेचे दर्शन घेतले. नंतर काशी, प्रयाग असे भ्रमण करीत ते उत्तरेकडून दक्षिणेस आले. स्वामींच्या प्रकट दिनाची विषयाची हकीकत आता ऐका. स्वामी समर्थ महाराज कधी आले, कोठून आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच काही माहिती नाही. पण स्वामी सूत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी समर्थ आपला मुलगा मानायचे. त्यांच्या अनुभवावरून आपल्याला समजेलच की स्वामी कसे प्रकटले. तर भक्त हो, स्वामी समर्थ महाराजांची प्रकटण्याची हकीकत ही अशी. शेकडो वर्षापूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून सुमारे 1200 कोस म्हणजे जवळपास 24 किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाचं गाव होतं. त्या ठिकाणी विजयसिंग नावाचा एक लहान मुलगा आपल्या भाऊ व भावजयाबरोबर राहायचा. तो मुलगा कोणासोबतही मिसळायचा नाही. नंतर तिथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी दिवळी होती आणि त्यात एक छोटी गणपतीची मूर्ती होती. तर तो विजयसिंग खूप खिशात गोट्या भरून तेथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचा पण डाव तो स्वतःच खेळायचा. असेच एक दिवस जात होते आणि त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली आणि त्याने विजयसिंगला कारण बनवून आपला आविष्कार दाखविला. तर तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया. विजयसिंग आपल्या रोजच्या पद्धतीने त्याही दिवशी तो तिथे गेला. गणपतीबरोबर तो खेळायचा, पण आज अचानक त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतोय आणि आज याने पण खेळायचे. तेव्हा सर्व गोट्या त्या मूर्तीसमोर त्याने टाकले व बोलले, बाप्पा, रोज मीच तुझा डाव खेळतोय, पण आज नाही, आज तूच खेळायचं. बस इतकंच त्याच्या तोंडातून शब्द निघताच धरणी माता कंपित होऊ लागली. सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले. कोणालाच काही कळेना की काय होते हे. पण काय करणार, ती अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती. त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक 8 वर्षाची अतिशय तेजस्वी बालमूर्ती प्रकट झाली. आणि तेच दुसरे तिसरे कोणी नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज होते. आणि तो विजयसिंग गोट्या खेळताना तेव्हा स्वामींकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे वचन देऊन ते तिथून गुप्त झाले.
थोडक्यात स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 12 किलोमीटर अंतरावर छेलीखेड्या नावाच्या गावात वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला. भक्त हो, आता आपल्या मनात ही शंका उपस्थित होईल की ही गोष्ट कशी काय कळाली? पण या गोष्टीचा उलगडा असा झाला. कोकणातील हरिभाऊ स्वामीसुत हे अक्कलकोटीला आले होते आपल्या ऐहिक इच्छापूर्तीसाठी. तेव्हा ते तिथे काही दिवस वास्तव्याला आले होते. एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलावले, आपल्या मांडीवर घेतले आणि सांगितले, आजपासून तू माझा सूत झाला आहेस. सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझी ध्वजा उभी कर. हे ऐकून हरिभाऊंना रडू कोसळले, कारण ते तिथे ऐहिक इच्छापूर्तीसाठी आले होते. महाराज तर सर्व सोडायला सांगत आहेत हे पाहून त्यांना थोडे रडू आले. तेव्हा स्वामी त्याला म्हणाले, अरे रडतोयस काय? माझे पोट बघ किती मोठे आहे, त्याच्यावर हात फिरव बघू. ज्यावेळी हरिभाऊंनी तसे केले त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले सगळे जन्म आठवू लागले. त्यातील त्यांना एक आपलाच जन्म आठवला. विजयसिंग दुसरा तिसरा कोणी नसून तर तो स्वामीसुताचाच पूर्वावतार होता. त्यानंतर या गोष्टीचा उलगडा झाला. या गोष्टीला स्वामींनी स्वतः मान्यता दिलेली आहे ती पुढीलप्रमाणे. स्वामी प्रकट दिनाचा उत्सव स्वामीसुत महाराजांनी सुरू केला आहे. ज्यावेळी स्वामीसुत महाराज हे उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगासारख्या भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामीसुत हे काय करत आहेत? तेव्हा स्वामींचे उत्तर असे होते, माझं बाळ मी सदेह ज्या प्रकटलेल्या दिवसाचा उत्सव करत आहे. नाना रेखी नावाचे अहमदनगरचे स्वामी भक्त होते. ते स्वामीसुताच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले होते. तर ते पिंगला ज्योतिषविद्येत पारंगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझी कुंडली बनव. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेच कुंडली बनवायचे काम सुरू केले आणि काही दिवसातच कुंडली बनली आणि त्यातील स्वामी प्रकटण्याचा मजकूर वरप्रमाणे होता. तर तेही कुंडली घेऊन स्वामीपाशी आले. तेव्हा तिथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्ताला सांगून माळ्यावर टाकायला सांगितली आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला आणि स्वामींनी परत कुंडली आणण्याची आज्ञा केली तेव्हा त्या कुंडलीवर हळद कुंकू, अक्षता, तुळस, फुले वाहून सर्व देवांनी त्या कुंडलीची पूजा केली होती.
आणि कुंडली पाहून स्वामींनी खूप आनंदी होऊन नानांचा उजवा हात हातात घेऊन त्यांनी आपल्या हातावर ठेवला आणि त्याच्या हातावर विष्णुपद उमटले. स्वामीचे आत्मलिंग आणि ते त्याच्या हयातीपर्यंत त्यांच्या हातावर होते. याचाच अर्थ स्वामींनी वरील कुंडलीला म्हणजे प्रत्यक्षरित्या स्वामीसुतांनी मांडलेल्या स्वामींच्या प्रकटण्यालाच मान्यता दिली आणि त्याचाच प्रसाद म्हणून नानारेखीच्या हातावर विष्णुपद उमटले. आजही स्वामींची ही कुंडली अहमदनगरच्या मठात आहे. महाराज कर्दळीवनात योग्यांना मार्गदर्शन करायला येण्यापूर्वी ते वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे खरे नाव ओळख लपवून चंचल भारती, दिगंबर बुवा अशा नावाने कार्यरत होते. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्त महाराजांचे पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहेत असेही मानले जाते. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात त्यांनी भक्तांना दर्शन दिले आहे. कुणाला विठुमाऊलीच्या स्वरूपात दिले तर कुणाला विष्णूच्या स्वरूपात दर्शन दिले आहे. महाराजांनी भक्ताच्या कल्याणासाठी अनेक लीला दाखवल्या आहेत अशीही स्वामी भक्तांची धारणा आहे. तर भक्त हो, अशी ही स्वामी समर्थ महाराजांची प्रकट दिनाची कथा आहे. ही कथा ऐकून तुम्हाला कसे वाटले तर नक्कीच कमेंटद्वारे मला शेअर करा आणि हो, कमेंटमध्ये आवर्जून श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करा. स्वामींनी सदैव सांगितले आहे, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी खंबीर आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.